चला नमस्कार सर्वांना नमस्कार. महत्वाचं gharkul_yojana संदर्भात महत्वाचा लाभ घ्यायचा असेल तुम्हाला तर आता आज हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं अत्यंत गरजेचं आहे. कोणते कागदपत्र जमा करायचे सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुम्हाला जर gharkul_yojaनाचा लाभ घ्यायचा असेल, ठीक आहे, तर बघूया सविस्तर संपूर्ण डिटेल माहिती. तर बघा, gharkul_yojaनाचा लाभ घेण्यासाठी आत्ताच जमा करा हे कागदपत्र. कोणते कागदपत्र महत्वाचे आहेत ते सविस्तर या व्हिडिओमध्ये बघूया. पहिलं सर्वात महत्वाचं तुमचं ओळखपत्र पुरावा, आधार कार्ड तुमचं अनिवार्य आहे. आधार कार्ड जर तुमच्याकडे नसेल तर ड्रायव्हिंग लायसन्स किंवा मतदान ओळखपत्र लागणार आहे. दुसरा पत्ता, तुमचा पत्त्याचा पुरावासाठी तुमच्याकडे वीज बिल पाहिजे, ते नसेल तर रेशन कार्ड पाहिजे, केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड, दोन्ही कुठलंही एक. मतदान ओळखपत्र यापैकी कोणताही एक पुरावा स्वीकारला जातो. तुमच्याकडे वीज बिल असेल, ते नसेल रेशन कार्ड, हे नसेल तर तुमचं मतदानाचं ओळखपत्र कुठलंही एक. रहिवासी दाखल्यासाठी तुमच्याकडे ग्रामपंचायत रहिवासी दाखला असावा ज्याच्यावर सरपंचाचा सही शिक्का असतो. आदिवासी प्रमाणपत्र, आदिवासी म्हणजे तुमचं त्या ठिकाणी रहिवासी प्रमाणपत्र ज्याला डोमासाईल आपण म्हणतो ते डोमासाईल प्रमाणपत्र, यापैकी कोणताही एक पुरावा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यासोबत तुमच्याकडे जॉब कार्ड पाहिजे, कुठलं मनरेगा अंतर्गत जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. जॉब कार्ड मिळवण्यासाठी आवश्यक तुम्हाला कागदपत्र कुठले आहेत तर बँकेचं पासबुक, आधार कार्ड, दोन पासपोर्ट साईज फोटो पाहिजेत आणि गावातील रोजगार सेवकाकडे तुम्हाला अर्ज करायचा आहे, जॉब कार्ड मिळून जाईल. ठीक आहे. बँक खातं पाहिजे, सक्रिय बँक खातं. तुमचे पैसे तुम्हाला डीबीटीच्या अंतर्गत तुमच्या खात्यात जमा होतात, त्याच्यामुळे तुमच्याकडे डीबीटीच्या अंतर्गत जिथं आधार लिंक आहे असं तुमच्याकडे खातं असावं. खाते नियमित वापरत म्हणजे ते कंटिन्यू तुमचं वापरत असलं पाहिजे. त्यासोबत जर पाहिजे इतर आवश्यक कागदपत्र, नवीन पासपोर्ट साईज तुमच्याकडे दोन फोटो असावेत, उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न तुमचं एक लाख वीस हजार पेक्षा कमी असावं आणि नमुना आठ, नमुना क्रमांक आठ जागेच्या मालकीचा पुरावा तुमच्याकडे असावा. स्वतःची जागा असलेल्यांसाठी, आता जागेसंदर्भात बघा, ज्यांच्याकडे स्वतःची जागा आहे त्यांच्याकडे नमुना क्रमांक आठ वर जागा नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. जागेची मालकी स्पष्ट करणे असणे गरजेचं आहे. आता ज्या भूमिहीन जे लाभार्थी त्यांच्याकडे भूमी नाही, पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत सहाय्य मिळतं. जागा खरेदीसाठी त्यांना एक लाख रुपयापर्यंत अर्थसहाय्य दिलं जातं आणि शंभर टक्के अनुदान तत्वावर ही मदत मिळते. शासकीय जमिनीवर घरकुलसाठी ज्या गावामध्ये शासकीय जमीन उपलब्ध आहे बहुमजली इमारतीच्या माध्यमातून घरे उपलब्ध करून दिले जातात. अनुदान रक्कम जर पाहिलं तर ग्रामीण भागासाठी तुम्हाला एक लाख वीस हजार मिळते, डोंगराळ भागासाठी तुम्हाला एक लाख तीस हजार आणि शहरी भागासाठी तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत अडीच लाख रुपये त्या ठिकाणी अनुदान मिळतं. आता अर्जासोबत आवश्यक कागदपत्र, सर्व आवश्यक कागदपत्र जे तुम्हाला वरती सांगितले ती सादर करणे आवश्यक आहे. कागदपत्र अद्ययावत आणि सत्य असणे आवश्यक आहे. फोटोकॉपी स्पष्ट आणि व्यवस्थित दिसलेली असावं, सिग्नेचर सुद्धा व्यवस्थित केलेली तिथं असावं. अर्जासोबत कागदपत्र कुठले आहेत तर सर्व आवश्यक कागद एकत्रित सादर करणे. कागदपत्र तुम्हाला सांगितलं आता सदस्य असावेत, सत्य असावेत, ओके, खाडाखोड नसावे त्यात आणि फोटो सुद्धा तुमचे व्यवस्थित दिसलेले असावे. पात्रता निकष काय, तुमचं वार्षिक उत्पन्न जे मी तुम्हाला सांगितलं एक लाख वीस हजारापर्यंत असावं. कुटुंबातील सदस्य संख्या आणि सध्याची घराची स्थिती यावरून या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांनी त्यांच्या गावातील सरपंच किंवा ग्रामसेवक यांच्याकडे संपर्क साधावा. सर्व कागदपत्रे व्यवस्थित असल्यास अर्ज मंजूर झाल्यानंतर सात दिवसात पहिला हप्ता लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केला जातो. योजनेबाबत अधिक माहितीसाठी संबंधित ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीस तुम्हाला संपर्क साधायचा आहे. जर तुम्हाला घरकुल पाहिजे असेल तर ही संपूर्ण माहिती सर्व नक्की सर्वांना शेअर करा, कारण खूप महत्त्वाची माहिती आहे, तुम्हाला कुठल्याही चॅनलवर मिळणार नाही. ठीक आहे, थांबतोय.